महाराष्ट्राच्या वतीनं पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर 14 विमुक्त आणि 28 भटक्या जमातीचा क्रांती मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. त्यासाठी आमच्या घिसाडी समाजातील महाराष्ट्रभरातून सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. आम्ही मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलेला आहे. मात्र आमच्या जातीचं एक वेगळं दुःख आहे. आयरनीवरचं जिनं जगता जगता हा माणूस पालापाचोळ्यासारखा जीवन जगतो आहे, म्हणून त्याला खऱ्या अर्थानं शासनाने न्याय द्यावा. हैदराबाद गॅजेट हे केवळ एका जातीसाठी लागू करता येणार नाही, तर जेवढ्या काही जाती त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्या सगळ्या जातींना त्याचा लाभ शासनाने द्यावा. आमची प्रमुख मागणी आहे की आम्हाला ST प्रवर्गामध्ये नको, पण ST प्रवर्ग 2 असा भटक्या मुक्तासाठी एक प्रवर्ग तयार करण्यात यावा आणि संविधानिक राजकीय आरक्षण आमच्या समाजाला देण्यात यावं. आमच्या जमाती अत्यंत अल्पसंख्य आहेत, म्हणून काही बहुसंख्य जमाती आमच्या जातीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. घिसाडी जमातीमध्ये अशीच घुसखोरी लोहारांनी केलेली आहे.
सोलापूर घिसाडी समाज आपण इथं कशासाठी ओळख गोपी.
जितेंद्र सुरवसे, सोलापूर.
दीपक चव्हाण, सोलापूर.
विष्णू साळुंके, सोलापूर.
डॉक्टर अंकुश कुमार चव्हाण, दयानंद महाविद्यालय, लातूर.
डॉक्टर पडळकर, शिर्डी, घिसाडी समाज.
ज्ञानेश्वर समाजानं माझा घिसाडी समाजाचे आम्ही जे लढाई आम्ही देतो आमचे आरक्षण करता आम्ही तिथून आलो आणि पूर्ण महाराष्ट्र आमचा आज आवाज उठवलेला आहे. त्यासाठी आमचं आरक्षण शासकीय बसून आम्हाला हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. याकरता जे आमचे साहेब याकरता आता तुमच्याशी संभाषण केलंय त्याविषयी त्यांच्या
महाराष्ट्र राज्य संघटक सचिव राजीव साळुंके, मोहोळ.
मनोज सुखदेव साळुंके, बार्शी तालुका, जिल्हा सोलापूर, घिसाडी समाजसेवक.
घिसाडी सामाजिक कार्यकर्ता पवन चव्हाण, कुर्डोडी, सोलापूर. मी सामाजिक कार्यकर्ता भटक्या जमातीमधून आहे. 42 भटक्यामध्ये जेवढं पण ज्या समाजाला 42 समाज हे भटक्यामधला जो आहे तो एकदम अत्यंत गरिबी आणि एकदम ह्यामध्ये जगणारा समाज आहे, कष्टकरी समाज आहे. आणि त्या समाजामध्ये इतर समाजाने चांगल्या धनदाटक्या समाजाने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 42 जातीमध्ये बऱ्याच समाज बांधवामध्ये बऱ्याच जातीमध्ये घुसखोरी झालेली आहे. भटक्यांचा पहिला प्रश्न हा आहे, ST मध्ये तर जायलाच जायला पाहिजे, परंतु पहिलं शासनाने आहे ना या भटक्यामध्ये जे नवीन आलेले जे घुसखोरी केलेले समाज बांधव आहेत त्यांना इतर कुठेही त्यांच्या त्यांच्या OBC मधनं जे आले त्यांना OBC मध्येच पाठवावे किंवा त्यांच्यासाठी नवीन विचार करावा. परंतु 42 भटके मूळ भटके 1989 मधले जे आहेत.